आमाच्या विशेष बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया विशेष बातमी. पुण्यात एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेत मोठा अंतर्गत वाद उफाळून आला आहे. महापालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर सुरू असलेल्या जागा वाटपाच्या चर्चेदरम्यान शिवसेनेचे शहराध्यक्ष नाना भानगिरे आणि ज्येष्ठ नेते विजय शिवतारे यांच्यात बैठकीत तीव्र हमरीतुमरी झाल्याची माहिती समोर आली आहे. राज्यभरात महापालिका निवडणुकांच्या हालचालींना वेग आला असताना पुण्यात राजकीय वातावरण अधिकच तापलं आहे. सुरुवातीला पुणे महापालिका निवडणूक शिवसेना भाजप एकत्र लढवणार असल्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जाहीर केले होते. मात्र भाजपकडून अपेक्षित आणि सन्मानजनक जागा न मिळाल्याने शिवसेनेच्या नेत्या नीलम गोऱ्हे यांनी उघडपणे नाराजी व्यक्त केली होती. शिवसेनेनं भाजपकडे साठ जागांची मागणी केली असताना भाजप केवळ बारा जागा देण्याच्या तयारीत असल्याची चर्चा आहे. त्यामुळे महायुतीतील जागा वाटप अजूनही अनिश्चित आहे. याच पार्श्वभूमीवर पुण्यात झालेल्या शिवसेनेच्या बैठकीत मोठा राडा झाला. बैठकीदरम्यान नाना भानगिरे आणि विजय शिवतारे यांच्यात जोरदार वाद झाला. वाद इतका वाढला की नाना भानगिरे भावूक होऊन बैठक अर्धवट सोडून बाहेर पडले. त्यांनी कोणतीही प्रतिक्रिया न देता तडकाफडकी बैठक सोडल्याने पक्षातील अस्वस्थता अधिकच स्पष्ट झाली. विजय शिवतारे यांच्या मर्जीतल्या व्यक्तींना उमेदवारी दिली जात असल्याचा आरोप नाना भानगिरे यांनी केला आहे. काम करणाऱ्या कार्यकर्त्यांना डावलून पसंतीच्या लोकांना तिकीट देण्यासाठी दबाव टाकला जात असल्याचा दावा त्यांनी केला. याचबरोबर नीलम गोऱ्हे आणि विजय शिवतारे यांच्यावर पैसे घेऊन उमेदवारी देण्याचा आरोप काही कार्यकर्त्यांनी केल्याचीही चर्चा आहे. वादाच्या दरम्यान तुमचा आणि पुण्याचा काय संबंध, अशा शब्दात नाना भानगिरे यांनी विजय शिवतारे यांना धारेवर धरल्याचीही चर्चा राजकीय वर्तुळात आहे. या घडामोडींच्या पार्श्वभूमीवर कालच शिंदे गटाच्या नाराज कार्यकर्त्यांनी आंदोलन केले होते, तर आज शहराध्यक्ष थेट बैठकीतून बाहेर पडल्याने पुण्यातील शिवसेनेतील अंतर्गत संघर्ष चव्हाट्यावर आला आहे. आमा चॅनलला लाईक करा, बातमीला शेअर करा, सबस्क्राईब फॉलो करायला विसरू नका.